24 तासात विदर्भसह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस झालेला आहे. पुढील 24 तासामध्ये सुद्धा राज्यातील काही भागामध्ये गारपिटीसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता निर्माण होत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील 24 तासामध्ये राज्यात कसं हवामान राहणार आहे आणि संपूर्ण आठवडाभरात राज्यामध्ये हवामानाची स्थिती कशी असणार आहे नेमकी, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.
तरी मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये राज्यात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण समोर व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोणत्या भागामध्ये अशी स्थिती आपल्याला दिसणार आहे. सध्याच्या काळात देशामध्ये जर आपण हवामान प्रणाली बघितला तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर बनलेला आहे. इथून एक बिहारपर्यंत ट्रफ बनलेली आहे. इकडे सेंट्रल विदर्भापासून तर कर्नाटका, गोवा होत अरब सागरच्या मधात एक ट्रफ बनलेली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या मधातून एक ट्रफ बनलेली आहे आणि या ट्रफमुळेच आपल्या महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस सुरू आहे. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागावर सध्या सक्रिय आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली आपल्याला दिसत नाही आहेत. सकाळपासूनच महाराष्ट्रामध्ये दक्षिण पश्चिम भागात आपल्याला ढगाळ वातावरण अनुभवायला भेटत आहे. मागील 24 तासाचे जर आपण तापमान बघितले संपूर्ण महाराष्ट्रावरचे तर आपल्याला दिसत आहे विदर्भात अनेक ठिकाणी तापमान सरासरीपेक्षा 2 ते 3 डिग्री किंवा कोणत्या कोणत्या भागामध्ये 4 डिग्री आपल्याला जास्त पाहायला भेटलेले आहेत आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही जिल्ह्यांत अशी स्थिती आपल्याला पाहायला भेटत आहे. सरासरीच्या तुलनेत जर आपण बघितलं तर सरासरीच्या तुलनेत आपल्याला महाराष्ट्रामध्ये तापमान हे नॉर्मल पाहायला भेटलेले आहेत. पुढील 24 तासाचा जर आपण न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील 24 तासामध्ये राज्यात आपल्याला काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत गारपिटीची शक्यता असणार आहे. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, इकडे पुणेसह अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सोलापूर या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. नांदेड, परभणी, हिंगोलीच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूर आणि धाराशिवच्या भागातील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. इंटेन्सिटी वाईज जर आपण बघितलं तर उत्तर मध्य महाराष्ट्र, उत्तर विदर्भाच्या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. अकोला, बुलढाणा, तसंच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरच्या भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे आणि गारपीटसुद्धा आपल्याला काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. येणाऱ्या दिवसावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर येणाऱ्या 22 तारखेला आपल्या राज्यामध्ये काय स्थिती असणार आहे तर 22 तारखेला राज्यात पाऊस होण्याची शक्यता सर्वाधिक विदर्भाच्या भागामध्ये असणार आहे आणि मराठवाड्याच्या भागातही आपल्याला काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. यामध्ये लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. इकडे जळगावच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता निर्माण होणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरच्या भागात पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसणार आहे. जर आपण समोर वाढलं आणि बघितलं येणाऱ्या 23 तारखेची स्थिती काय असणार आहे तर 23 तारखेला मध्य महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम भाग तसंच इकडे विदर्भातील भाग आणि मराठवाड्यातील भाग या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता गारपिटीसोबत काही काही भागामध्ये दिसत आहे. अशी शक्यता असा आपल्याला दक्षिण महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे ट्रफ बनलेली आहे आणि ट्रफमुळेच आपल्याला महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती पाहायला भेटणार आहे. खास करून दक्षिण महाराष्ट्रामध्ये या सिस्टमचा जास्त प्रभाव आपल्याला पाहायला भेटणार आहे. समोर वाढलं आणि 24 तारखेबद्दल बोललं तर 24 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा आपल्याला इथून दिसत आहे. सातारा, कोल्हापूरच्या भागातील गारपीट होण्याची शक्यता 24 तारखेला असणार आहे. जर आपण समोर वाढलं आणि 25 तारखेचा बद्दल तुम्हाला सांगितलं तर 25 तारखेला सुद्धा महाराष्ट्रामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे आणि गारपीट होण्याची शक्यता मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये असणार आहे. कोकण किनारपट्टीच्या भागातील तुरळक ठिकाणी येणाऱ्या 25 तारखेला पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. जर आपण येणारा 25 तारखेचा समोर वाढलं आणि बघितलं तर 25 तारखेचा समोर आपल्याला इथे दिसत आहे महाराष्ट्रामध्ये पाऊस होण्याची शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. पावसाची स्थिती महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण आठवड्यामध्ये कायम राहण्याची शक्यता दिसत आहे. तुरळक ठिकाणी भाग बदलू बदलू पाऊस पडणार आहे, पण हा पाऊस वादळी वाऱ्यांसोबत आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटू शकते. यामुळे तापमानात घट होऊ शकते आणि येणाऱ्या दिवसामध्ये तापमान सरासरीच्या तुलनेत आपल्याला कमी पाहायला भेटू शकतात. जर आपण विंडीचा मॉडेल बघितला तर विंडीचा मॉडेलमध्ये आपल्याला इथे दिसत आहे आज दिवसभरात महाराष्ट्रामध्ये काहीशी वेदर ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला भेटू शकते. कोल्हापूर, सोलापूर, साताऱ्याच्या आसपासच्या भागामध्ये काही वेदर ॲक्टिव्हिटी आपल्याला पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटू शकते. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि बघितलं तर आज दिवसभरात आपल्याला अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत नांदेड, नागपूर तसंच अकोला, अमरावतीचा आसपास पाहायला भेटू शकते. तुरळक ठिकाणी अशी वेदर ॲक्टिव्हिटी किंवा रात्री उशिरापर्यंत अशी वेदर ॲक्टिव्हिटी आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटू शकते. 22 तारखेला नेमकी काय स्थिती असणार आहे तर 22 तारखेला सुद्धा आपल्या राज्यावर आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटणार आहे अशी शक्यता दिसत आहे. काही काही तालुक्यांमध्ये जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता, गारपिटीसोबत पाऊस होणार आहे अशी परिस्थिती जळगावपासून तर इकडे बुलढाणा, अकोलापर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूरसह उपनगर आणि इकडे पुणेसह उपनगर तसंच सोलापूर आणि नांदेडच्या भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. समोर वाढलं आणि बघितलं तर समोर आपल्याला 23 तारखेला सुद्धा पावसाचा जोर राज्यामध्ये दिसत आहे. काही काही भागामध्ये 23 तारखेला सुद्धा आपल्याला इथे पाऊस दिसत आहे. 24 तारखेवर आलं तर 24 तारखेला सुद्धा राज्यात खास करून विदर्भाच्या भागामध्ये 24 तारखेला पाऊस होण्याची शक्यता आहे. 25 तारखेला राज्यामध्ये तुरळक ठिकाणी विदर्भाच्या भागामध्ये पाऊस होणार आहे आणि मराठवाड्याच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. 26 तारखेला जर आपण बघितलं तर 26 तारखेला उत्तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण किनारपट्टीच्या भागात पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे 26 तारखेला. 27 तारखेवर आलं तर 27 तारखेला राज्यामध्ये काहीच पावसाचं प्रमाण कमी दिसत आहे, पण तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर जर की स्थानिक पातळीवर ढगं तयार झाले तर दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात 27 तारखेला. अशी परिस्थिती आपल्याला इथून दिसत आहे. 28 तारखेवर आलं तर 28 तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर काहीसा आपल्याला कमी होताना दिसणार आहे आणि 29 तारखेला सुद्धा राज्यामध्ये पावसाचा जोर हा कमीच आपल्याला इथून दिसत आहे. विदर्भात आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता संपूर्ण आठवड्याभरात दिसणार आहे संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये. जर आपण तापमानाची स्थिती बघितली पुढील 24 तासामध्ये तर पुढील 24 तासामध्ये आपल्याला दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तापमान सरासरीच्या तुलनेत कमी पाहायला भेटणार आहे. मराठवाड्यातील तापमान सरासरीच्या तुलनेत कमी पाहायला भेटणार आहे आणि पूर्वी विदर्भ सोडला तर पश्चिमी विदर्भात तापमान सरासरीच्या तुलनेत कमी होण्याची शक्यता दिसत आहे. येणाऱ्या 48 तासाबद्दल जर मी तुम्हाला माहिती दिली तर येणाऱ्या 48 तासामध्ये राज्यात तापमान पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये कारण पावसाची शक्यता आहे आणि यामुळे तापमान सरासरीच्या तुलनेत कमी होणार आहे. इकडे दक्षिण पश्चिमच्या भागात तापमान सरासरीच्या तुलनेत कमी होण्याची शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. समोर वाढलं आणि येणाऱ्या 23 तारखेबद्दल जर तुम्हाला माहिती दिली तर 23 तारखेला तापमानाचा जोर हा विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तापमान सरासरीच्या तुलनेत विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये आपल्याला वाढताना दिसणार आहे. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं 24 तारखेची काय स्थिती असणार आहे तर 24 तारखेला सुद्धा विदर्भात आणि मराठवाड्यात आपल्याला तापमान हे वाढताना दिसत आहे. तर जर आपण समोर वाढलं आणि बघितलं तर आपल्याला अशी परिस्थिती यानंतरच्या दिवसामध्ये सुद्धा कायम पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये राज्यात कोणत्या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत एक दोन ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता या भागात दिसत आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक, ठाणे, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी तसंच इकडे उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, सातारा या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरात आपल्याला दिसत आहे. काही तालुक्यांमध्ये गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. कोल्हापूर, सातारा, सांगली या भागातही पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे पुढील 24 तासामध्ये. या संपूर्ण आठवड्यामध्ये राज्यात भाग बदलू बदलू आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या भागामध्ये या संपूर्ण आठवड्यात भाग बदलू बदलू पाऊस पडणार आहे. येणाऱ्या 27-28 तारखेपासून राज्यामध्ये पावसाची स्थिती कमी होणार आहे आणि विदर्भात खास करून या संपूर्ण आठवड्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. अधूनमधून कोणत्या कोणत्या तालुक्यांमध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते आणि तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता निर्माण होत आहे. तर सध्याचा या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. जर तुमच्या मनात काही प्रश्न आले असतील, जर हवामानाचा संबंधित काही बातमी तुम्हाला विचारायची असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला कळवू शकता.